नुकतेच गुरुवारी सायंकाळी श्रमिक नगर परिसरात दहशत माजवत एका चारचाकी वाहनाची तोडफोड करून गाडीतील दोघा भावांवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या स्वयंघोषित छोटा डॉन संतोष गांगुर्डे याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर छोटू डॉन तीनशे सात असा I D ठेवला होता. छोटू डॉन आणि त्याचे साथीदार परिसरात दररोज रात्री मद्यप्राशन करून दहशत माजवत होते. काही दिवसांपूर्वी त्याने एका परप्रांतीय महिलेला मारहाण केल्याचं स्थानिक नागरिक सांगत होते. दरम्यान सातपूरमध्ये कार्बन नाका, श्रमिक नगर, कडेपठार, गणेश कॉलनी या परिसरामध्ये या गुंडांची नेहमी दहशत सुरू असते आणि या विषयावर प्रसारमाध्यमांनी आज प्रकाश झोत टाकताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस निरीक्षक गुन्हे विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Nalkande, P S I Rakesh Nyhalde, हवालदार दीपक खरपडे, पोलीस अंमलदार Bhushan Shejwal, A S I Pawar, Pandurang Bhoye आदींनी कारवाई करीत छोटू डॉनच्या मुसक्या आवळल्या. तसेच श्रमिक नगर, I T I colony, Kadepathar, Ganesh colony, Chhatrapati Shivaji Maharaj विद्यालय आदी परिसरात धिंड काढून टवाळखोरांना चांगला दणका दिला असून तुम्हीच जर कराल कुठलाही गुन्हा तर अशी तुमची धिंड काढतील पोलीस पुन्हा पुन्हा, असा इशारा दिला आहे. N C N न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.